मोटरसायकल चोरी करणाऱ्या गुन्हेगाराला पोलिसांनी अटक करत बारा लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या चोवीस गाड्या हस्तगत केल्या आहेत. शहरामध्ये वारंवार गाड्या चोरीचे प्रकरण समोर येत असून याला आळा घालण्यासाठी कोपरगाव शहर पोलिसांनी आपले कंबर कसलेलं पाहावयास मिळत आहे. या संदर्भात कोपरगाव शहर पोलिसांनी श्रावण सखाराम वाघ वयवर्ष छप्पन्न राहणार सोमठाणा जोश तालुका येवला जिल्हा नाशिक, कृष्णा प्रकाश शिंदे वयवर्ष सव्वीस राहणार इंदिरानगर कोपरगाव अशा दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. यातील मुख्य आरोपी कृष्णा प्रकाश शिंदे यास पथकाने लोणी हद्दीतून अतिशय परिश्रम करून ताब्यात घेतलाय. आरोपी कृष्णा शिंदे याने कोपरगाव शहरातील विविध भागातील विविध कंपन्यांच्या चोवीस मोटरसायकल चोरून आरोपी श्रावण सखाराम वाघ याला विकल्या असल्याची कबुली दिली. त्यावरून कोपरगाव शहर पोलिसांनी चोरलेल्या सर्व वाहनांना हस्तगत करून सदर आरोपितांवरती विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. त्याचबरोबर कोपरगाव शहर पोलिसांनी चोरी केलेल्या गाड्यांच्या मालकांना बोलावून गाडी मालकास गाडी सुपूर्द करण्याचे काम शहर पोलीस करत आहेत.
जून दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि पोलीस उपनिरीक्षक श्री रोहिदास ठोंबरे यांना कोपरगाव शहरातील ज्या वारंवार चोरीला जाणाऱ्या मोटरसायकल आहे यांच्या संदर्भात गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळालेली होती. या बातमीच्या अनुषंगाने त्यांनी त्या बातमीच्या त खात्री करण्यासाठी जेव्हा त्यांनी श्रावण सखाराम वाघ राहणार येवला याच्याकडे काही चोरीच्या मोटरसायकल असल्याची आणि या मोटरसायकल कोपरगाव शहरातून चोरी झालेल्या आहे अशी माहिती भेटली होती. त्याच्या अनुषंगाने त्यांनी सदरच्या व्यक्तीकडे आणखी तपास केला असता त्याच्या घरी काही मोटरसायकल ज्या चोरीच्या होत्या आणि ज्या आपल्या पोलीस स्टेशनला त्यांच्या गुन्ह्यांची नोंद होती अशा आढळून आल्या. या व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर आपण या व्यक्तीने ह्या मोटरसायकल कुठून आणलेल्या आहेत आणि त्याला कोण विक्री करत होतं हे या अशी चौकशी करत असता आपल्याला याच्यामध्ये जो मुख्य आरोपी ज्याला आपण अटक केलेला आहे, ज्याचं नाव कृष्णा प्रकाश शिंदे, जो राहणार इंदिरानगर कोपरगाव, पण आपल्याला तो लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत आढळून आलेला आहे, जिथून आपण त्याला अटक केली होती. तर ह्या आरोपीला आपण ताब्यात घेतले. या चौकशीतून या आरोपीकडून आपल्याला जवळपास आपल्या शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पंचवीस ज्या चोरीच्या मोटरसायकल आहेत त्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि त्या मोटरसायकल आपण लवकरच न्याय माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर सदर गाडी मालकांच्या ताब्यात देणार आहोत. या कारवाईदरम्यान जे आपल्याला मोटरसायकल आपण मिळवलेले आहेत त्यांचे एकूण मूल्य बारा लाख सत्याहत्तर हजार असून आज रोजी चौ चोवीस मोटरसायकल आपल्याकडे जमा आहेत आणि एक पंचवीसावी मोटरसायकल पण आपण येत आहे आपल्याकडे आणि आरोपीची सध्या आपण पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि त्याच्याकडे अजून आपण विचारपूस करत आहोत आणि आणखी काही मोटरसायकल आपल्याला त्याच्याकडून मिळून येण्याची अपेक्षा आहे, शक्यता आहे. त्या दृष्टीने आणखी आपला तपास चालू चालू आहे. तसेच या आरोपीने इतर पोलीस स्टेशनमध्ये पण काही मोटरसायकल चोऱ्या केलेल्या आहेत का, याच्या अनुषंगाने आपण त्याच्याकडे विचारपूस करत आहोत. आज रोजी मिळालेल्या मोटरसायकलपैकी जवळपास आपल्याला जे आपण गाड्यांचे इंजिन नंबर, चॅसिस नंबर जेव्हा चेक केले त्याच्यातले सोळा मोटरसायकल या कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गेलेल्या आहे अशी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. बाकीच्या जे मोटरसायकल आहेत ह्या इतर कोणत्या पोलीस स्टेशनमधून चोरीला गेलेल्या आहेत का याचा आपण तपास करत आहोत. तसेच सदरचा आरोपी हा एकदम अट्टल प्रवृत्तीचा असून याआधी तो बरीच वर्षे जेलमध्ये राहिलेला आहे. तसेच त्याच्यावर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आधीचे अकरा गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी असेल, चेन स्नॅचिंग असेल, तसेच दरोड्याचा प्रयत्न असे विविध प्रकारचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. या आरोपीच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता आणखी तो जो अट्टल त्याचे सवय आहे, जो कुख्यात आहे तो, त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता पुढची कायदेशीर कारवाई जेणेकरून तो लवकर बाहेर जेलमधून सुटणार नाही अशा प्रकारे आपण त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. या कारवाई दरम्यान कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि त्यांच्या टीमने एकदम उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे.
ही बातमी आम्हाला एक मिळाली, त्या माहितीच्या आधारे आम्ही वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे त्या आरोपीचा शोध घेतला. त्याचप्रमाणे दोन मोटरसायकली या नांदगाव तालुक्यामध्ये असल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. तर सदरचा व्यक्ती आम्ही ताब्यात घेतला आणि त्यानंतर हा सर्व पुढे पुढे तपास जात असताना आम्हाला एकूण चोवीस मोटरसायकल ह्या रिकवर झालेल्या आहेत. त्यामध्ये जो आरोपी याने त्या व्यक्तीला इथून गाडी चोरी करून विकलेल्या होत्या, तर त्याचा आम्ही तपास केला. त्याचा अधिक शोध घेऊन एस डी पी ओ साहेब यांचे टीमची मदत घेऊन आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतले आणि त्यानंतर हे सर्व मोटरसायकली रिकवर करण्यात आलेल्या आहेत.
सर, या गुन्ह्यामध्ये किती आरोपी एकूण?
ह्या गुन्ह्यामध्ये सध्या दोन आरोपी आहेत. एक सराईत गुन्हेगार आहेत आणि एक त्याचा त्याला मदत करणार आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून किती आरोपी आहेत, त्याचप्रमाणे अजून काही मोटरसायकली रिकवर होण्याचे चान्सेस आहेत. तर हा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुढे चालू आहेत.
पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable B M Korekar, D R Tikone, Jalinder Tamnar, Ganesh Kakade, Shrikant Kurade, Mahesh Phad यांच्या पथकाने सदरची कामगिरी बजावली असून पोलिसांच्या या धाडसी कामाबद्दल कोपरगाव शहरातील नागरिकांकडून त्यांचे कौतुक व प्रशंसा केली जात आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी हफीज शेख, कोपरगाव.